तर घाणंद येथे नंदुभाऊ झंजे यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यत आहे. तर आता बैल बैल मालक इथं गाड्या घेऊन यायला लागलेत. बघूया आजचा व्लॉग कसा बनतोय. बब्या कसा आहे बब्याचं आगमन बैलगाडा क्षेत्रातील कसा आहे बब्याला मैदान दाखवायचं चालू आहे. कशा आहे त्या फाट्या, पावसानं ओल्या चिंब झाले मैदान, ज्यादा किचकिच नाही पण मैदान शंभर टक्के होणार तर होणारच असं जे बैलगाडा समिती आहे आजची त्यांनी जाहीर केलेलं आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी काय काय चालू शकते. तर हे बघता वडापावच्या गाड्या, खाण्यापिण्याची दुकानं, पुन्हा मागं साऊंड सिस्टम लाईव्ह का. तर बाब्या संघ फोटो सेशन चालू आहे. कवळेंनी पण आपली हजेरी लावली. कशा आहेत त्या गाड्या एकदम <laughs> एम एल आल्यासारखं आहे गाणं आहे. आ अशा गाड्या भरभरून आल्या त्या गाण्यांचं मैदान सज्ज झालेलं आहे बरं का. आयोजन समिती, अरे वा, बैलगाडा शर्यत नाद एकच बैलगाडा शर्यत. अरे लगा माझ्या पुढंच पळत, माझ्या पुढं कुठं. चौदा चौदा फ्रेंड्स झिरो दोनशे अकरा ह्याचं नाव काय आहे? राजा बाबू. आणि हे सुंदर एक्केचाळीस सत्तेचाळीस. नमस्कार पाहुणे, कुठून आलाय?
अकलूज.
अकलूजवर ना?
हा.
किती पडतंय अकलूज इथनं तरी?
पंच्याण्णव किलोमीटर.
पंच्याण्णव किलोमीटर. तर बघू शकताय पंच्याण्णव किलोमीटर वरून आलेले आहेत. आणि तुमच्या बैलाचं नाव काय आहे?
शंभो.
शंभूचा पण दर्शन घेऊया. कसं आहे? शंभो. तर बघू शकताय हाय शंभो. आणि या जोडीला
वादळ.
वादळ, या जोडीला हा वादळ. आज ह्यांच्या दोन्ही म्हणजे तुमचेच आहेत का पैरे नाही सिस्टम?
नाही नाही, घरचे आहेत.
घरचा साज आहे, घरचा साज आहे शंभो आणि वादळ. तर आता पुन्हा व्हिडिओ सोडणार आहोत आणि पुढची माहिती थोड्या वेळाने देऊया.